नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. ल्युपिन फार्मा. ल्युपिन फार्माने अमेरिकेत मिराबेग्रॉन हे औषध लॉन्च केले आहे. यू एस एफ डी एकडून परवानगी मिळाल्यानंतर हे औषध बाजारात आणल्याचे कंपनीने म्हटले. कंपनीने सुट्टीच्या दिवशी ही माहिती प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे या बातमीचा परिणाम सोमवारच्या व्यवहारात शेअरवर दिसून येईल. शेवटच्या ट्रेडिंग सत्रात ल्युपिनच्या स्टॉकमध्ये घसरण झाली आणि स्टॉक सुमारे तीन टक्क्यांनी घसरलेला आहे. J S W energy. J S W एनर्जीच्या unit J S W neo एनर्जीला सातशे मेगावॅटचा सौर प्रकल्प उभारण्यासाठी एन टी पी सीकडून लेटर ऑफ अवॉर्ड मिळाले. नवीन प्रकल्पांच्या संपादनामुळे जे एस डब्ल्यू एनर्जीची एकूण लॉक इन उत्पादन क्षमता तेरा पॉईंट तीन गिगावॅटपर्यंत वाढली आहे, ज्यापैकी तीन पॉईंट एक गिगावॅट सौर ऊर्जा आहे. कंपनीची सध्याची उत्पादन क्षमता सात पॉईंट दोन गिगावॅट आहे आणि सी वाय ट्वेंटी फोरपर्यंत नऊ पॉईंट आठ गिगावॅट स्थापित क्षमता अपेक्षित आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट एकतीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे तीस पॉईंट पंचेचाळीस रुपयांवर बंद झाला होता. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअर्समध्ये एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्क्यांनी वाढ झालेली आहे. H D F C bank. H D F C बँकेने आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेचा नफा एक टक्क्यांपेक्षा कमीने वाढलाय. बँकेचा नफा सोळा हजार तीनशे बहात्तर पॉईंट पाच कोटी रुपयांवरून सोळा हजार पाचशे अकरा पॉईंट नऊ कोटी रुपये इतका झालाय. बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न दोन पॉईंट एक टक्क्यांनी वाढून अठ्ठावीस हजार चारशे एकाहत्तर पॉईंट तीन कोटी रुपयांवरून एकोणतीस हजार शहात्तर पॉईंट नऊ कोटी रुपये इतके झाले. बँकेच्या बोर्डाने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस साठी प्रति शेअर एकोणीस पॉईंट पन्नास रुपये डिव्हिडंड जाहीर केलाय. पुढील वार्षिक सर्वसाधारण सभेत हा निर्णय भागधारकांच्या मान्यतेवर अवलंबून असेल, असे बँकेने म्हटले. A B F R L म्हणजेच आदित्य बिर्ला फॅशन. आदित्य बिर्ला फॅशनने मधुरा फॅशन आणि लाईफस्टाईल व्यवसायाच्या विलगीकरणास म्हणजे डीमर्जरला मान्यता दिली आहे. डीमर्जरनंतर आदित्य बिर्ला लाईफस्टाईल ब्रँड्स लिमिटेड नावाने एक नवीन कंपनी सूचीबद्ध केली जाईल. तसेच आदित्य बिर्ला फॅशन आणि रिटेल लिमिटेडच्या भागधारकांना प्रत्येकी एक शेअर मागे आदित्य बिर्ला लाईफस्टाईल ब्रँड्स लिमिटेडचा एक शेअर मिळेल. शुक्रवारी A B F R L म्हणजे आदित्य बिर्ला फॅशनचा शेअर शून्य पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह दोनशे एकतीस पॉईंट पासष्ट रुपयांवर बंद झाला होता. Ujjivan small finance bank. N C L टीने उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेमध्ये उज्जीवन फायनान्शियल सर्व्हिसेसचे विलिनीकरणास म्हणजे मर्जरला मान्यता दिली आहे. मर्जरची घोषणा बँकेने चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी केली होती. सध्या उज्जीवन फायनान्शियलकडे उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेचे त्र्याहत्तर टक्के शेअर होल्डिंग आहे आणि होल्डिंग कंपनी ही शंभर टक्के पब्लिक आहे. उज्जीवन फायनान्शियल सर्व्हिसेस ही N F B C core गुंतवणूक कंपनी आणि बँकेची प्रमोटर आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट चोवीस टक्क्यांच्या वाढीसह एन एस ईवर त्रेपन्न पॉईंट वीस रुपयांवर बंद झाला होता. गेल्या एका वर्षात स्टॉकमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट चौदा टक्क्यांनी वाढ झाली आहे. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय हा त्रेसष्ट रुपये इतका आहे.
Jio financial services. Jio financial सर्व्हिसेसने आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या एन I आयमध्ये म्हणजे निव्वळ व्याज उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा एन I I दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयांवरून दोनशे ऐंशी पॉईंट सात कोटी रुपयांपर्यंत वाढले. त्याचवेळी कंपनीचा एक्स डिव्हिडंड उत्पन्न चारशे तेरा पॉईंट सहा कोटी रुपयांवरून चारशे अठरा कोटी रुपये इतका झालाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट एकोणीस टक्क्यांनी घसरून तीनशे सत्तर रुपयांवर बंद झाला. इरेडा. इरेडा म्हणजेच भारतीय अक्षय ऊर्जा विकास एजन्सी यांनी त्यांचे चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात तेहतीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. कंपनीचा नफा दोनशे त्रेपन्न पॉईंट सहा कोटींवरून तीनशे सदतीस पॉईंट चार कोटी रुपये इतका झालाय. त्याचबरोबर कंपनीच्या निव्वळ व्याज उत्पन्नात म्हणजे एन I आयमध्ये देखील वाढ झाली आहे. कंपनीचा एन I I तीनशे छप्पन्न पॉईंट चार कोटी रुपयांवरून चारशे एक्क्याऐंशी पॉईंट चार कोटी रुपये इतका झालाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट पस्तीस टक्क्यांच्या घसरणीसह एकशे साठ पॉईंट पंच्याण्णव रुपयांवर बंद झाला. गेल्या सहा महिन्यात कंपनीच्या शेअरमध्ये एकशे अडुसष्ट पॉईंट पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. UltraTech cement. UltraTech cement India सिमेंटकडून तीनशे पंधरा कोटी रुपयांना एक पॉईंट एक एम टी पी ए म्हणजेच मेट्रिक टन पर ॲनम स्थापित क्षमतेचे ग्राइंडिंग युनिट खरेदी करणार आहे. या व्यवहाराच्या तपशिलांसाठी कंपनीने विक्रेत्यासोबत मालमत्ता खरेदी करार देखील केला आहे. कॅप्टिव्ह रेल्वे सायडिंगसह एक पॉईंट एक दशलक्ष मेट्रिक टन प्रतिवर्षी स्थापित क्षमता असलेले ग्राइंडिंग युनिट महाराष्ट्रातील परळी येथे स्थित आहे. शुक्रवारी बीएसईवर अल्ट्राटेक सिमेंटचे शेअर शून्य पॉईंट एकवीस टक्क्यांनी घसरून नऊ हजार तीनशे सदुसष्ट पॉईंट चाळीस रुपयांवर बंद झाले. अलोक इंडस्ट्रीज. कापड उद्योग कंपनी अलोक इंडस्ट्रीजने आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या तोट्यात त्याचप्रमाणे उत्पन्नातही घट झाली आहे. अलोक इंडस्ट्रीजने चौथ्या तिमाहीत दोनशे पंधरा पॉईंट नऊ कोटी रुपयांचा एकत्रित तोटा नोंदवलाय. तर गेल्या वर्षी याच तिमाहीत कंपनीला दोनशे सत्त्याण्णव पॉईंट पाच कोटी रुपयांचा तोटा झाला होता. कंपनीचे उत्पन्न एक हजार पाचशे सत्तर पॉईंट चार कोटी रुपयांवरून एक हजार चारशे एकोणसत्तर पॉईंट तीन कोटी रुपयांवर वर्षभरात सहा टक्क्यांनी घसरले. शुक्रवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट एकोणऐंशी टक्क्यांनी घसरून सत्तावीस पॉईंट नव्वद रुपयांवर बंद झाला होता. Premier energy. Solar cell manufacturing company premier एनर्जीने initial public offering I P ओद्वारे निधी उभारण्यासाठी सेबीकडे कागदपत्र दाखल केली आहे. प्रीमियर एनर्जीज सर्वात मोठ्या सौर सेल आणि सौर मॉड्यूल उत्पादनांपैकी एक आहे. I P ओमध्ये कंपनीकडून एक हजार पाचशे कोटी किमतीचे नवीन इक्विटी शेअर्स जारी करणे आणि विद्यमान भागधारकांद्वारे दोन पॉईंट ब्याऐंशी कोटी इक्विटी शेअर्सची ऑफर फॉर सेल ह्यांचा समावेश आहे.